हाय, हॅलो, नमस्कार, जय एकविरा सगळ्यांना. Welcome to my YouTube channel Mister and Missus Ghogale. आम्ही आता आहोत Rabale police station रोडला. इथे आम्ही आमच्या बसची वेट करतोय, कारण आम्ही सर्व निघालो आहे गोव्याला जायला. खूप एक्सायटेड आहोत आम्ही सर्व. इथे आमचे बॅगा वगैरे आम्ही एका साईडला ठेवून दिलेत आणि बसचं वेट करता करता संकू, माझी आणि रुद्राची मस्ती चालू होती इकडे. आणि आमची बरोबर अकरा वाजताची बस होती रात्रीची. सो आम्ही वीस ते पंचवीस मिनटं अगोदरच येऊन इथे थांबलो होतो आणि आमची बस इथे अकरा वाजता आली होती. Dolphin Travel House बसचं नाव आहे, जे Rabale पोलीस स्टेशनवरून गोव्याला घेऊन जाणार आपल्याला. आणि इथे आम्ही दोन सीटा बुक केल्या होत्या स्लीपर कोचच्या, एक ताई भाऊजी आणि रुद्रासाठी आणि दुसरी आमच्यासाठी, संकू आणि माझ्यासाठी. सो आम्ही आमच्या बॅगा वगैरे घेऊन आतमध्ये चढलो आणि ओव्हरऑल बसचा लुकसुद्धा तुम्हाला दाखवते मी आतमधून. हे बघा, किती सुंदर अशी बस आहे आणि ही आमची स्लीपर कोचची सीट. तर आम्ही पडदे वगैरे लावून कम्फर्टेबल असं बसून गेलो आतमध्ये आणि खूप छान वाटत होतं आम्हाला. नंतर संकेतनी बॅगा वगैरे थोडं सेट करून ठेवल्या आणि छोट्या बॅगा असल्यामुळे आपल्याला आपल्याजवळ ठेवता येतात. आणि त्यानंतर थोड्या वेळाने मी ताईच्या कोचमध्ये गेली तर रुद्राची मस्ती चालू होती इथे. तिला ए सीचं खूपच फ्लो आवडत होता आणि तिच्यासोबत टाईम स्पेंड केल्यानंतर आम्ही थोडं एकत्रसुद्धा बसलो आणि मस्त अशा गप्पा वगैरे मारल्या आम्ही, जेणेकरून आमचा जो टाईम आहे तो सुद्धा निघून जाणार आणि ट्रॅव्हलिंग्समध्ये बोरसुद्धा नाही होणार आपल्याला. मस्त गप्पा वगैरे मारल्या आणि त्यानंतर आम्ही घरूनच जेवण आणलं होतं, कारण बाहेर हॉटेलला थांबणारच बस थोड्या वेळानंतर, पण बाहेरचं खाण्यापेक्षा आपलं घरचं जेवणच मस्त असतं नेलेलं, पोटाला वगैरे त्राससुद्धा होत नाही काही पण खाल्ल्यानंतर. तर आम्ही इकडे आलूचे पराठे आणि सॉस घेऊन गेली होती आणि बाकीचं चटरपटर आम्हाला बसमध्ये खाण्यासाठी आम्ही आणलं होतं. सो मस्तपैकी आम्ही पोटभर जेवून घेतलं. आणि सीट बघू शकता तुम्ही स्लीपर कोचची किती मोठी आहे. आम्ही चौघंजणं एका सीटवरती बसून मस्त गप्पा वगैरे मारत जेवतो इकडे. खूप कम्फर्टेबल अशी मोठी सीटिंग होती बसची. त्यानंतर आम्ही बाहेरचा व्ह्यूसुद्धा एन्जॉय केला. खूप मस्त वाटत होता बाहेरचा व्ह्यूसुद्धा, नाईट व्ह्यूसुद्धा मस्त वाटत होता.
आणि थोड्या टाईमनंतर आमची जी बस आहे ती वैष्णवी हॉटेलला थांबली. इथे अर्धा तास तरी थांबली होती आमची बस, जेणेकरून ज्यांना वॉशरूमला किंवा जेवायचं सुद्धा असेल, भूक लागली असेल तर ते इकडे थोडंफार खाऊ शकतात. रुद्राला सुद्धा आमच्या थोडं फिरवलं आम्ही, कारण तिला सुद्धा बोर नको व्हायला बसमध्ये. आणि त्यानंतर आम्ही सर्व झोपून गेलो आणि सकाळी मला सहा वाजता जाग आली होती. सो मी विंडोमध्ये बघितलं तर खूप सुंदर असा रोड आणि मस्त व्ह्यू दिसत होता. सो मी थोडे व्हिडिओज वगैरे काढले. रात्री अकरा वाजता आपण प्रवास चालू केला होता आणि कंप्लीट अकरा ते बारा तास लागतात गोव्याला पोचायला बसनी. सो इथे साडेदहा वाजले होते आणि अर्धा तासच आमचा बाकी राहिला होता. आम्ही आता उतरणारच होतो. सो आम्ही आमच्या बॅगा वगैरे रेडी करून मस्त बसलो होतो बाहेरचा व्ह्यू एन्जॉय करत. आणि एकदा परत तुम्हाला बसचं दाखवते सिटिंग वगैरे. इथे डॉल्फिन ट्रॅव्हल हाऊस लिहिलेलं आहे सीटवरती. ते चार्जिंग पॉईंट वगैरे देतात. मोबाईल ठेवण्यासाठी सुद्धा इथे आहे कॉलम. आणि हा होता ओव्हरऑल लुक. सो आम्ही बॅ बॅगा वगैरे रेडी करूनच बसलो आहे. बॅगा असून सुद्धा आम्ही कम्फर्टेबल झोपू शकत होतो इकडे आणि पडदे वगैरे असल्यामुळे आतमध्ये अडचणसुद्धा होत नव्हती, एकदम कम्फर्टेबल झोपू शकत होतो. मस्त बस होती, काहीच त्रास नाही झाला आम्हाला प्रवासामध्ये अजिबात. त्यानंतर आम्ही उतरलो आणि आमच्या बॅगा वगैरे घेऊन आम्हाला कार पिकअपसाठी आली होती हॉटेलला घेऊन जाण्यासाठी. आम्ही कारमध्ये बसून मस्त हॉटेलला पोचणारच होतो. थोडेफार व्हिडिओज वगैरे घेतले आम्ही. आणि इथे आम्ही कार बुक केली आहे. आम्ही दोन ते तीन दिवस आहे गोव्यामध्ये. सो आम्ही आमचं सोलो फिरू शकतो चौघंजणच, त्यामुळे आम्ही आमचं सेपरेट कार बुक केली होती आमच्या पॅकेजमध्ये. पॅकेजमध्ये बससुद्धा असते आणि कारसुद्धा असते. सो आम्ही कार बुक केली होती. आणि त्यानंतर आम्ही आमच्या हॉटेलला पोचलो, जे की होतं Alor Holiday Resort. खूप सुंदर असं रिसॉर्ट आहे हा आणि कॅलंगट बीचच्या जवळच आहे हा रिसॉर्ट. गेल्या गेल्या आम्हाला मस्त असं ड्रिंक दिलं प्यायला, जे पिऊन आम्हाला खूप रिफ्रेश वाटलं. इथे संकेत रुद्राचं जरा हेड मसाज करतोय, कारण तिला झोपेशी आली होती ती, तिला थोडं रिलॅक्स करतोय तो. त्यानंतर आतमधलं व्ह्यू दाखवते हॉटेलचा. हे बघा किती सुंदर असं हॉटेल आहे. इथे स्विमिंग पूलसुद्धा आहे. आणि आमचं रूम थर्ड फ्लोअरवरती होतं. आम्ही दोन रूम बुक केल्या होत्या. एक ताई भाऊजी आणि रुद्रासाठी ही रूम आहे आणि बाजूची संकू आणि माझ्यासाठी होती.
रूमसुद्धा खूप मोठी आणि मस्त होती. दाखवते तुम्हाला मी. गेल्या गेल्या हॉलच्या इथेच विंडो होता, तिथून खूप सुंदर असा व्ह्यू दिसत होता बाहेरचा. नारळाची झाडं वगैरे होती, एकदम गार हवा सुटली होती बाहेर. इथून खूप मस्त व्ह्यू येत होता आमच्या रूममधून. आणि रूममध्ये आपल्याला भरपूर असे वस्तूसुद्धा आहेत जे आपण यूज करू शकतो. समजा हे कपाट होतं, ह्याच्यामध्ये आम्ही आमचं बॅगा वगैरे ठेवल्या होत्या. आणि कपाटसुद्धा बघू शकता तुम्ही किती मोठं आहे. भरपूर आपल्या बॅगा इथे राहू शकतात. सेफली आपण इथे ठेवू शकतो लॉक करून. त्यानंतर इथे सिटिंग एरिया होता, डायनिंग टेबल होतं, एक छोटा फ्रीज दिलेला होता आणि वॉशरूम वगैरे एकदम क्लीन स्वच्छ होतं, एकदम मस्त होतं. त्यानंतर इथे सोफा होता आणि इकडे टी व्ही, इथे एक वॉलपीस होता. त्यानंतर मी तुम्हाला बॅल्कनीचा व्ह्यू दाखवते. खूप सुंदर बॅल्कनी होती. हे बघा बॅल्कनीचा लुक, प्रॉपर असं पूर्ण झाडं वगैरे होते इकडे आणि हॉटेलचा व्ह्यू सुद्धा इथून दिसत होता. भरपूर झाडं होती आमच्या बॅल्कनीच्या व्ह्यूमध्ये. तर आम्ही मस्त फ्रेश वगैरे झालो आणि खाली उतरलो. तर आम्ही जात होतो आता लंच करायला. दुपारचे एक वाजला होता. सो आम्ही थोडं भूक लागली होती तर लंच करायला निघालो. आमच्या रिसॉर्टच्या आजूबाजूला मस्त भरपूर असे छोटे हॉटेल होते जिथे आपण लंच करू शकतो. तर आम्ही चालत चालत निघालो. त्यानंतर आम्ही इथे मोना फॅमिली रेस्टॉरंटला पोचलो. तर इथे व्हेज नॉनव्हेज दोन्ही ऑप्शन होते. सो आम्ही पहिला आम्हाला मला आणि संकेतसाठी आम्ही मच्छीची थाली मागवली आणि ताई भाऊजी अजून सिलेक्ट करत होते काय खायचं वगैरे ते बघत होते. रुद्राचा आमचा मस्त कार्टून वगैरे बघण्याचा कार्यक्रम चालू होता तिच्या मोबाईलमध्ये. ती मस्त बसते, तिचा काहीच त्रास नाही आम्हाला. ती तिचं तिचं मस्त खेळते आणि आमच्यासोबत पण मस्ती चालूच असते तिची. त्यानंतर आम्ही अजून चिकन नूडल्स आणि बटर चिकन रोटीसुद्धा मागवली भाऊजींसाठी आणि मस्त आम्ही जेवून घेतलं पोटभर.
आम्ही आमच्या गोवा पॅकेजमध्ये ब्रेकफास्ट आणि डिनर दोनच ऑप्शन घेतले होते, कारण आम्ही दिवसभर बाहेर फिरणार आहोत. सो लंच आम्ही बाहेरच्या कुठल्या हॉटेलमध्येच करणार आहोत. सो ब्रेकफास्ट आणि डिनर आणि कार बुक केली होती आणि हॉटेल. सर्व डिटेल्स पाहिजे असतील तर मी कॅप्शनमध्ये टाकते. त्यानंतर आम्ही हॉ परत आम्ही आमच्या रिसॉर्टला जायला निघालो, कारण भरपूर ऊन होतं आणि शॉर्टकट शोधत शोधत आम्ही आमच्या रिसॉर्टला कसं पटकन पोचू शकतो हे बघत बघत जात होतो. तर आम्हाला भरपूर मार्केट दिसले इकडे, शॉपिंग आणि जेवणाचे सुद्धा भरपूर हॉटेल होते इकडे. सो काही टेन्शन नाही आम्हाला, दोन ते तीन दिवस आम्ही आरामात इकडे कुठेही लंच करू शकतो. त्यानंतर इथे स्वतःची घरं सुद्धा खूप सुंदर होती आणि रिसॉर्ट वगैरे पण भरपूर इकडे हॉटेल्स वगैरे खूप छान होते. ते बघत बघत आम्ही आमच्या रिसॉर्टला जात होतो. संकेत आणि रुद्राची मस्ती ऑल टाईम चालूच असते आणि माझी सुद्धा चालू असते रुद्रासोबत मस्ती. सुंदर अशी घरं होती इकडे. ते बघत बघत आम्ही आमच्या रिसॉर्टला पोचणारच होतो आणि फोटोज वगैरे क्लिक करून आम्ही आता संध्याकाळी जाणार आहोत क्रूज नाईट डिनरला. ते सुद्धा मी दाखवेन तुम्हाला, त्याचा व्लॉग वेगळा येणार आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की बघा माझ्या यूट्यूब चॅनलला. आणि साडेसात वाजता संध्याकाळी आमची जी बस आहे ती पिकअपसाठी येणार आहे. आता आम्ही हॉटेलमध्ये जाऊन थोडा आराम वगैरे करतो आणि संध्याकाळी जाणार आहे क्रूज नाईटला. असाच व्हिडिओ आमचा बघत राहावा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.